15 ऑगस्ट 2025 रोजी अलास्कामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि Russia चे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट झाली. या भेटीचा मुख्य उद्देश युक्रेन युद्ध संपवण्यासाठी चर्चा करणं हा होता. परंतु कोणताही अंतिम करार या दोन्ही देशामध्ये झाला नाही. तरीही दोन्ही नेत्यांनी सकारात्मक प्रगती असल्याचं सांगितलेलं आहे. या भेटीचा भारतावर थेट परिणाम होणार आहे. विशेषतः रशियन तेल आयातीमुळे अमेरिकेनं लादलेल्या शुल्कामुळे व्यापार आणि शुल्कावरील दबाव, अमेरिकेच्या शुल्काचा धोका. ट्रम्प यांनी भारताच्या रशियन तेल आयातीवर दबाव टाकण्यासाठी भारतीय निर्यातीवर 25% अतिरिक्त शुल्क लादलेलं आहे. म्हणजेच काय, तर त्यांनी TARRIF लावलेला आहे, जे 27 ऑगस्ट 2025 पासून 50 टक्क्यांपर्यंत वाढू शकतात. त्यांना अशी घोषणा केलेली आहे. हे शुल्क 27 ऑगस्टपासून लागू होणार आहेत. हे शुल्क युक्रेन युद्धाशी जोडले गेलेले आहेत आणि Russia ची अर्थव्यवस्था कमकुवत करण्यासाठी ते भारतावर लादण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. भेटीत करार न झाल्याने हे शुल्क कायम राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भारताच्या अमेरिकेतील निर्यातीला मोठा फटका बसेल. भारताची प्रतिक्रिया या सगळ्यावर काय आलेली होती, तर भारताने शुल्क अनुचित आणि अन्यायकारक म्हटलेलं होतं. म्हणजे ज्यावेळेस अमेरिकेनं भारतावर हे 50% शुल्क लादले होते, त्यावेळेस भारतानं सांगितलं होतं की इतर सगळे देशसुद्धा, युरोपीय देश जे आहेत ते सुद्धा Russia सोबत व्यापार करतात, गॅस खरेदी करतात, तरी देखील भारतावर 50% TARRIF लावला हे अनुचित आहे असं भारतानं आणि अन्यायकारक आहे असं भारतानं म्हटलेलं होतं. भारताने Russia कडून तेलाची आयात जी आहे ती सुरू ठेवलेली आहे. पंतप्रधान Narendra modi यांनी आर्थिक दबावाला न जुमानता राष्ट्रीय हित राखण्याचं सांगितलेलं आहे. ऊर्जा आणि अर्थव्यवस्थेवर याचे काय परिणाम होणार आहेत, तर रशियन तेल आयात, भारतात Russia कडून मोठ्या प्रमाणामध्ये तेल आयात करतो. Bharat जो आहे तो Russia कडून सुमारे 40 टक्क्यांपर्यंत रशियन तेल जे आहे ते भारतामध्ये Bharat आयात करत आहे. ट्रम्प यांनी सांगितलं की हे शुल्क Russia ला भारतासारख्या ग्राहक गमावण्यास भाग पाडत आहेत, ज्यामुळे रशियन चर्चेसाठी पुढाकार घेतलेला आहे असं त्यांचं मत आहे. परंतु भारताने आयात थांबवलेली नाही तरी शुल्कामुळे ऊर्जा खर्च वाढू शकतो आणि अर्थव्यवस्थेवर याचा बोजा पडेल. व्यापक आर्थिक प्रभाव देखील याचे पडणार आहेत. हे शुल्क भारताच्या अमेरिकेतील निर्यातीला महाग करतील. म्हणजेच काय, तर अमेरिकेनं भारतीय निर्यातीवर TARRIF लावल्यामुळे अमेरिकेमध्ये भारतातून होणाऱ्या आयातीवर 50 टक्क्यानं त्या वस्तू जास्त महाग होणार आहेत. त्यामुळे भारताची जी निर्यात आहे आणि भारतासाठी America ही मोठी बाजारपेठ आहे आणि त्यामुळे भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या वस्तू या महाग होणार आहेत आणि पर्यायानं त्या महाग झाल्यामुळे इतर जे देश आहेत त्यांच्या ज्या वस्तू आहेत अमेरिकेमध्ये निर्यात होणाऱ्या, त्या वस्तू त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये स्वस्त दरामध्ये उपलब्ध असतील भारताच्या तुलनेमध्ये. त्यामुळे भारताची त्या ठिकाणची निर्यात जी आहे किंवा भारताचा जो व्यापार आहे ते कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे भारताला आर्थिक नुकसान होतं, जे भारताचे सर्वात मोठं निर्यात बाजारपेठ आहे. त्यामुळं तज्ज्ञांच्या मते ट्रम्प हे शुल्क भारताकडून व्यापारी सवलती विशेषतः कृषी क्षेत्रामध्ये मिळवण्यासाठी या TARRIFचा वापर करत आहे. ट्रम्प आणि पुतीन यांची Alaska येथील भेट म्हणजेच काय, तर राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची 15 ऑगस्ट 2025मध्ये त्यांना ट्रम्प यांच्याबरोबर अमेरिकेतील Alaska या ठिकाणी त्यांनी भेट घेतलेली आहे. या भेटीचा मुख्य उद्देश काय होतं, तर Russia आणि युक्रेन युद्ध जे आहे ते थांबवावं, पण त्यात कोणतीही ठोस करार झालेला नाही. या भेटीचा उद्देश चर्चा निकाल भारतावर परिणाम करणारे होते, परंतु ही भेट निष्फळ ठरली असं सुद्धा सांगण्यात येत आहे. मध्ये ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे की काही मुद्द्यावर याच्यामध्ये एकमत झालेलं नाही. ट्रम्प यांनी पुतीन यांना सुद्धा थांबवण्यासाठी बोलावलेलं होतं, परंतु ज्यात युक्रेनला नॅटोमध्ये सामील होण्यापासून रोखणं आणि Russia च्या नियंत्रणातील प्रदेशावरून युक्रेनला माघार घेणे यासारख्या विषयांवर यामध्ये मागण्या केल्या गेल्या होत्या. Alaska हे ठिकाण निवडण्याचं कारण म्हणजे ते Russia च्या जवळ आहे, ज्यामुळे पुतीन आणि पश्चिमी देशात येणं सोयीचं आहे. एकेकाळी हे Alaska ठिकाण Russia चेच होते आणि America आणि Russia या म्हणजे Russia मधून Alaska मध्ये जाण्यासाठी हे ठिकाण जे आहे ते जवळच आहे, त्यामुळे हे ठिकाण निवडण्यात आलेलं होतं. ही भेट जॉईंट बेस एल्मेरडॉर्फ रिचर्डसन येथे झाली, जिथे दोघांनी एकमेकांचे स्वागत केले. ट्रम्प यांनी या भेटीपूर्वी Russia च्या व्यापारी भागीदारांवर जसे भारतावर दबाव टाकण्यासाठी 100% TARRIF लावण्याची धमकी दिलेली होती, माध्यमिक कर लावण्याची धमकी दिली आहे, जेणेकरून पुतीन चर्चेसाठी तयार होतील. भेटीत काय चर्चा झाली, तर दोघांची भेट सुमारे 3 तास चालली. यात युक्रेन युद्धाचा मूळ कारणावर चर्चा झाली, ज्यात पुतीन आणि युक्रेनने डॉनेट्स्क, लुहान्स्क आणि खेरसन आणि देशातून माघार घ्यावी असं त्यांचं मत होतं. नॅटोमध्ये सामील होण्याचे प्रयत्न सोडावेत अशी पुतीन यांची मागणी होती. ट्रम्प यांनी पुतीन यांच्या American wild eagle desk statue जो आहे तो पुतीन यांना भेटवस्तू म्हणून देण्याची योजना केलेली होती, असा उल्लेख त्यांच्या भेटीच्या दस्तावेजामध्ये होता. भेटीनंतर दोघांनी संयुक्त निवेदन जारी केलं, पण हे स्पष्ट होतं पुतीन यांनी शांतता प्रक्रियेत युक्रेन आणि युरोपियन देशांनी अडथळा आणू नये असं सांगितलं. तर ट्रम्प यांनी काही मुद्द्यावर सहमती झाली, पण मुख्य मुद्दा अद्याप आहे असं ट्रम्प हे म्हणालेले आहेत. भेटीदरम्यान रशियन सैन्याने युक्रेनवर हल्ले चालू ठेवलेले होते, ज्यामुळे चर्चेसाठी किंवा चर्चेची गांभीर्यता कमी झाल्याचे दिसलेलं आहे. कोणताही ठोस करार झालेला नाही किंवा पुढची बैठक जी आहे ती किती तारखेला होईल किंवा अद्याप तारीख देखील स्पष्ट झालेली नाही. ट्रम्प यांनी मोठी प्रगती झाली असं जरी सांगितलं असलं तरी ते आताही सुरुवातीला तिथपर्यंत आम्ही पोहोचलो नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. काही महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा बाकी आहे, तिथं एकमत झालेलं नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. दीर्घकाळ प्रलंबित भेट म्हणून याचं पुतीन यांनी वर्णन केलेलं आहे. युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी युद्धबंदीचा करार होईल अशी अपेक्षा होती, पण ती पूर्ण झाली नाही. दोघांनी भविष्यात आणखीन चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे, वर्तवलेली आहे. मात्र दोन्ही देशांनी पुढच्या भेटीची तारीख किंवा ती कधी होईल हे स्पष्टपणे सांगितलेलं नाही. भेटीनंतर ट्रम्प यांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की आणि युरोपियन नेत्यांशी फोनवर बोलणं केलं आणि झेलेन्स्की 18 ऑगस्टला वॉशिंग्टनला भेट देणार आहेत. या गोष्टीचा भारतावर काय परिणाम होणार आहे, भारताला याचा काय फायदा होणार होता? तर या भेटीचा भारतावर थेट परिणाम रशियन तेल खरेदीवर. Russia कडून Bharat तेल घेतो. अमेरिकेच्या माध्यमिक करारांमुळे ट्रम्प यांनी भारतावर 25% अतिरिक्त कर लादलेला आहे, जो 50% जात आहे, ज्यामुळे Russia ने भारतासारख्या दुसऱ्या सर्वात मोठा तेल ग्राहक गमावला असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. परंतु भारताने Russia कडून तेल खरेदी जी आहे ती चालू ठेवलेली आहे. भेटीत करार न झाल्याने भारतावर आणखीन कर वाढवण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. अमेरिकेच्या अर्थसचिवांनी सांगितले की जर चर्चा अपयशी ठरली तर भारतावर 25% आणखीन कर लावला जाऊ शकतो आणि युरोपियन युनियनलाही असेच करण्यास सांगितलेलं आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. भारतासाठी फायदा असा की जर भविष्यात युक्रेन युद्ध संपलं असतं तर रशियन तेलाच्या किमती या स्थिर राहिल्या असत्या आणि याचा भारताला निश्चितच फायदा झाला असता. पण सध्याच्या स्थितीमध्ये करामुळे भारताच्या निर्यातीवर सुमारे 1% GDP जे आहे तो कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भारताचा GDP हा कमी होणार असल्याच्या किंवा त्याच्यामध्ये 1%ची घसरण होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. ऊर्जा आणि सुरक्षेवर याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. मोदी सरकार आता ट्रम्प यांच्याशी व्यापारी चर्चा करून हे कर मागे घेण्याचा प्रयत्न करेल असं सुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु Alaska येथील झालेली ट्रम्प आणि पुतीन यांची भेट निष्फळ ठरलेली आहे असं सुद्धा काही तज्ज्ञांचं मत आहे आणि यातून कुठलाही ठोस करार झालेला नाही किंवा पुढची भेट जी आहे ती कधी होईल किंवा या भेटीमधून नेमकं काय साध्य झालं हे सुद्धा सांगण्यात आलेलं नाही. आता तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली हे आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका.